अंदाज पूर्णपणे फोल ठरतात. याची कारणं काय आहेत? तर हे जे हवामान अभ्यासक आहेत, तर हे हवामान अभ्यासक काय करतात माहिती आहे का? कंपन्यांकडे महाकाय असा पैसा घेतात आणि मग काय होतं की हा पैसा घेतल्यानंतर हे चुकीचे अंदाज सांगतात. चुकीचे अंदाज सांगितल्यानंतर आपण परत काय करतो, तर जवळपास आपण यांनी चुकीचे अंदाज सांगितल्याच्या नंतर मग आपण पेरणी करतो आणि पेरणी केल्याच्या नंतर मग पुन्हा परत एकदा दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावरती उद्भवतं आणि दुबार पेरणीचं संकट उद्भवल्यानंतर परत दुबार पेरणी केली जाते आणि दुबार पेरणी केल्याच्या नंतर परत एकदा कंपन्यांचा फायदा होतो, औषध विक्रेत्यांचा फायदा होतो आणि शेतकरी हा ठार मारला जातो. हे जे चालू आहे ना, तर हे अतिशय वाईट आहे आणि हे खरोखर जर आपण जर बघितलं तर ही एक फार मोठी शोकांतिका आहे. जर आपण जर शेतकऱ्याच्या पोटाला जन्म घेऊन जर आपण शेतकऱ्यांना जर फसवणार असाल स्वतःच्या स्वार्थासाठी, तर खरंच एक अतिशय नीचपणाचा हा कळस आहे. आज बघितलं तर आज बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात लागवड झाली, काही ठिकाणी लागवड केली नाही, कारण की बरेच जण असे आहेत की ते हवामान अभ्यासकावर अवलंबून न राहता निसर्ग जो समतोल जो आहे, निसर्गाचं जर आपण जर अनुकरण जर केलं तर आपल्यापेक्षा मोठा हवामान तज्ञ कोणीच नसेल. परंतु हे सोडून ज्यांनी हवामान तज्ञांचे अभ्यासकांचे जे आपण जर बघितलं तर त्यांच्या अंदाजानुसार जर आपण शेती करायला जर गेलं ना, तर 100% सांगतो आपली शेती विकून आपल्याला सुद्धा यांच्यासारखं हिंडावं लागेल, कारण की लोकांच्या तुकड्यावर जगणाऱ्या या अवलादी आहेत. काही चुकीचं बोलत असेल तर सांगा, परंतु शेतकरी मित्रांनो, खरोखरच शेतकऱ्याचं हे जे होणारं नुकसान आहे, आर्थिक जे नुकसान आहे, आपण जर बघितलं तर हे मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. आणि याचे कारण जे आहेत तर ही लोक आहेत, कारण की यांनी सांगितल्याप्रमाणे आज बघा एक हवामान तज्ञ आहे, मी कोणाचंही नाव घेऊन कोणालाच डॅमेज करणार नाहीये, परंतु बऱ्याच हवामान तज्ञांनी असं सांगितलं होतं की 16 तारखेच्या नंतर मोठा पाऊस येणार आहे. परंतु आपण जर बघितलं तर 16 तारखेच्या नंतर मोठ्या प्रमाणात वादळ सुटलेलं आहे, वारं सुटलेलं आहे, कुठेही पावसाचा थेंब नाही. काही बऱ्याचशा भागामध्ये पाऊस आहे, आपण असं म्हणत नाही की पूर्णतः अंदाज चुकीचे निघतात, परंतु आमच्या मराठवाड्यासारखा जर आपण जर भाग जर बघितला तर इथं मोठ्या प्रमाणामध्ये आज पावसाची वाट शेतकरी पाहतोय. अनेकांनी धूळ पेरणी केली यांच्या अंदाजानुसार. ठीक आहे, जून मध्ये चांगला पावसाचे अनुमान यांनी दिले होते. आता बऱ्याच हवामान अंदाजकांचं म्हणणं आहे की 26 तारखेच्या नंतर पाऊस पडेल आणि जुलैच्या पहिल्या ऑगस्टमध्ये, जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. तर कुठंतरी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाऊस हे जे आहे तर खरंच म्हणजे एक वाईट वाटतं की तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी शेतकऱ्याचा बळी कोणीच देऊ नका. शेतकऱ्यांनी आपण जर बघितलं तर कोणीच असं नाहीये की जे शेतकऱ्याला लुटायचं बाकी आहे. औषध कंपन्यांनी लुटलं, हवामान तज्ञांनी लुटलं, मोंढ्यातील व्यापाऱ्यांनी लुटलं, शेतकऱ्याच्या बांधावर येऊन प्रत्येक जणांनी लुटलं. आणि त्या शेतकऱ्यांना आपण परत परत जर लुटणार असाल तर याच्यासारखी मोठी शोकांतिका कुठेच नाहीये. अहो, त्याला कोणी त्याला वाली नाही का हो? अहो, तो सुलतानी संकटाने हा घेरलेला शेतकरी, त्याला आसमानी संकट सुद्धा जगू देत नाही. आसमानी आणि सुलतानी या दोन्ही संकटांना ठीक आहे, तो नक्कीच आपण बघितलं तर पिढ्यानपिढ्या त्याची जी पद्धत आहे शेती करण्याची, आज आसमानी संकटाला तो प्रत्येक वर्षी तोंड देतोय ना, परंतु सुलतानी संकटांना सुद्धा तो तोंड देत देत आता त्याचा जीव मेटाकुटीला आलाय बघा. निश्चित पद्धतीने जर आपण जर बघितलं तर दुर्दैव म्हणावं लागतं की एखाद्या स्वतःच्या स्वार्थासाठी आपण शेतकऱ्यांना चुकीचं, ठीक आहे, चुकीचं मार्गदर्शन करताय. अनेक जण येतात, अनेक मार्केटिंग कंपन्या मार्केटमध्ये येतात, शेतकऱ्यांना सांगतात की नाही, तुमची जे पेरणी करता ती चुकीची करता, आम्ही जे सांगतो ते पेरा, आम्ही जी पद्धत सांगतो ती पेरणी करा. एखाद्या वेळेस सोशल मीडियावर एखाद्या बियाण्याचा मोठा गाजावाजा होतो, मार्केटमध्ये त्याची टंचाई निर्माण केली जाते आणि मग पुन्हा चढ्या भावामध्ये ते विकलं जातं. हे कुठपर्यंत चालणार? याला कोण जबाबदार आहे? शेतकऱ्याच्या पोटाला जन्म घेणं म्हणजे पाप झालं असं म्हणतात. ती वस्तुस्थिती आता वाटायला लागलेली आहे. कुठंतरी नेहमीच्या प्रमाणे आपण जर एक विचार जर केला तर नेहमी शेतकरी का त्याला जगून.